आशिया कप स्पर्धेमध्ये पाकिस्तानच्या क्रिकेट टीमचा धुव्वा उडवणाऱ्या टीम इंडियाचा कर्णधार सूर्यकुमार यादवचं त्याच्या निवासस्थानी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मुंबईच्या देवनार येथील इमारतीमध्ये राहणारे त्यांचे शेजारी माजी खासदार राहुल शेवाळे यांच्यासह सोसायटीमधील पदाधिकारी आणि परिसरामधील जनतेने त्यांचं स्वागत केलं. यावेळी सूर्याचं शाल, पुष्पहार आणि तिरंगा देऊन अभिनंदन सुद्धा करण्यात आलं. त्यांचं औक्षण सुद्धा करण्यात आलं आणि त्यानंतर सूर्यकुमारने शेवाळे यांच्या घरी विराजमान दुर्गा मातेचे आशीर्वाद घेतले, चाहत्यांसोबत फोटो सेशन केलं. केरळमधील शबरीमला मंदिरामधून गायब झालेले चार किलो सोनं सत्तावीस सप्टेंबरला सापडलं. केरळ उच्च न्यायालयाच्या निर्देशांनुसार मंदिराचं व्यवस्थापन करणाऱ्या त्रावणकोर देवस्वम बोर्डाच्या दक्षता शाखेने वेंजरमुडू परिसरामधून ते सोनं जप्त केलं. हे सोनं मंदिराच्या द्वारपालांच्या तांब्यांच्या शिखरावर ठेवण्यात आलेलं होतं. ज्या माणसाने हे सोनं हरवल्याची तक्रार केली होती त्याने ते सोने बसवले आणि त्याच्या बहिणीच्या घरातून चार किलो सोन्याचा मुलामा सुद्धा सापडला. हा व्यक्ती बंगळुरूचा रहिवासी आहे. सोनम वांगचुक यांच्या पत्नी गीतांजली अंगमो यांनी सोमवारी दोन फोटो पोस्ट केले आणि त्यापैकी एकामध्ये पंतप्रधान मोदी बांगलादेशचे सल्लागार मोहम्मद युनुस यांच्यासोबत आहेत आणि दुसऱ्यामध्ये सोनम वांगचुक युनुस यांच्यासोबत आहेत. कॅप्शनमध्ये गीतांजली यांनी लिहिलं की जर पंतप्रधान मोदी युनुस यांना भेटू शकतात तर सोनम वांगचुक यांना भेटण्यास काय हरकत आहे. त्यांची ही पोस्ट वांगचुक यांनी बांगलादेश सरकार पाडण्याचा कट रचलेला आहे असं म्हणणाऱ्या ट्रोलर्सना करून उत्तर दिलंय. लेहमधील आंदोलनाला जे हिंसक वळण लागलं त्या हिंसाचारासाठी सोनम वांगचुक जबाबदार असल्याचा आरोप केंद्र सरकारनं केलाय. मात्र वांगचुक यांच्या पत्नी गीतांजली यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत. वांगचुक गेली अनेक वर्ष गांधीवादी मार्गाने आंदोलन करतायत. चोवीस सप्टेंबरला झालेली हिंसक परिस्थिती ही सीआरपीएफच्या कारवाईमुळेच निर्माण झाली असा गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केलाय. तसंच वांगचुक यांचे पाकिस्तानशी कथित संबंध असल्याचा सुद्धा आरोप खोटे असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. राजकीय हेतू असल्याचा दावा गीतांजली यांनी केलाय. आर एस एसच्या दसरा मेळाव्यासाठी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री कमलाताई गवई यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. दरम्यान त्यांनी हे निमंत्रण स्वीकारल्याची माहिती त्यांचे पुत्र राजेंद्र गवई यांनी दिली आहे. सोशल मीडियावर कमलाताईंनी निमंत्रण नाकारल्याचं एक पत्र व्हायरल झालं, ज्यामुळे संभ्रम निर्माण झाला आणि याच अनुषंगाने गवई यांनी स्पष्टीकरण दिलंय. कार्यक्रमाला गेल्यामुळे विचारधारा बदलत नाही, आईने कार्यक्रमाला जावं हे माझं वैयक्तिक मत असून मी त्यांच्या निर्णयाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं सुद्धा गवई म्हणाले. तसंच आम्ही सर्वधर्म समभाव मानणारे आहोत असं सुद्धा त्यांनी नमूद केलं.
तामिळनाडूमधील करूरमध्ये टीव्हीके पक्षाच्या रॅलीदरम्यान मोठी चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीची भाजपने गंभीर दखल घेतलेली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी या घटनेच्या चौकशीसाठी एनडीएचं शिष्टमंडळ नेमलं असून त्यामध्ये भाजपचे खासदार हेमा मालिनी आणि शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह आठ जणांचा समावेश आहे. हे शिष्टमंडळ पीडित कुटुंबियांची भेट घेणार असून पाहणीअंती आपला अहवाल अध्यक्षांना सादर करणार आहे. दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेल्यांप्रती जे पी नड्डा यांनी तीव्र दुःख व्यक्त करत तामिळनाडूमधील सरकारकडे जबाबदारी निश्चित करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. कुरुक्षेत्रमधील घारसी गावाजवळ सकाळी सात वाजताच्या सुमारास दोन कारचा भीषण अपघात झाला. या कार अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला आणि हा अपघात अतिवेगामुळे घडल्याचा अंदाज असल्याची माहिती आदर्श पोलीस ठाण्यामधले एस एच ओ दिनेश सिंग यांनी दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत घटनेचा तपास सुद्धा सुरू केला आहे. बेळगावमधील अलमट्टी जलाशयामध्ये तब्बल सात पूर्णांक पाचशे छप्पन्न टीएमसी गाळ जमा झाल्याची माहिती अभियांत्रिकी संशोधन केंद्राच्या अहवालामधून समोर आली आहे. या गाळामुळे धरणाची साठवण क्षमता एकशे पंधरा पूर्णांक पाचशे बावन्न टीएमसीवर पोहोचलेली आहे आणि बसवलेल्या इको साऊंड सिस्टीम आणि विशेष सॉफ्टवेअरच्या सहाय्यानं हे मोजमाप सुद्धा करण्यात आल्याची माहिती. बावीस वर्षांमध्ये इतका गाळ जमा झालाय आणि त्यामुळे धरणाची उंची वाढण्याऐवजी गाळ काढण्यावर भर द्यावा अशी मागणी कर्नाटकमधील पर्यावरण तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. अलमट्टीमुळे Kolhapur मध्ये सांगलीमध्ये पूरस्थिती निर्माण होत असल्यामुळे या अहवालाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. दिल्लीमधील Shri Sharada institute of Indian मॅनेजमेंटचा माजी प्रमुख स्वामी चैतन्यानंद लैंगिक छळाच्या आरोपामध्ये अटकेत आहे आणि याच स्वामी चैतन्यानंद बाबत एक धक्कादायक गोष्ट उघड झाली आहे. अटकेपूर्वी चैतन्यानंद सतत त्याची ठिकाणं बदलत होता. गेल्या पन्नास दिवसांमध्ये त्याने पंधरा हॉटेल्स बदलले. मीडिया रिपोर्टनुसार पोलिसांपासून वाचण्यासाठी तो सीसीटीव्ही कॅमेरे नसलेल्या स्वस्त हॉटेल्समध्ये राहायचा. चैतन्यानंद वृंदावन आणि मथुरा या धार्मिक शहरांमध्ये सुद्धा लपला. शनिवारी तो आग्रा येथील एका हॉटेलमध्ये थांबलेला होता आणि त्याच ठिकाणी पोलिसांनी त्याला अटक केली आहे. त्याला आता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्ली भाजपच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन केलंय. दिल्ली भाजपला पंचेचाळीस वर्षांनंतर स्वतःचं कार्यालय मिळालंय. कार्यक्रमात पंतप्रधान भाषण करताना म्हणाले की भाजपच्या स्थापनेला पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाली. ज्या बीजापासून आज भाजप एवढ्या मोठ्या वटवृक्षात वाढलाय ते रोप ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न मध्ये रोवलं गेलं. त्यावेळी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या नेतृत्वाखाली जनसंघाची स्थापना झाली. नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये दिल्ली भाजपला एक नवीन कार्यालय मिळालं आहे आणि सर्वांच्या आशीर्वादाने पक्षाची प्रगती झाली असं सुद्धा मोदी म्हणाले.
अमेरिकेच्या मिशिगनमधील ग्रँड ब्लँक शहरात माजी मरीन कमांडो थॉमस जेकब सॅनफोर्डने चर्चमध्ये गोळीबार केला, ज्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. सॅनफोर्डने असॉल्ट रायफलनं हल्ला करून चर्चला आग लावली आहे. दोन हजार चार ते दोन हजार आठ दरम्यान मरीनमध्ये से, दिले, सेवा दिलेल्या आणि पाच पदकांनी गौरवण्यात आलेल्या सॅनफोर्डने मुलाच्या दुर्मिळ आजारामुळे नोकरी सोडली. दरम्यान या हल्ल्यामध्ये आठ जण जखमी झालेले असून काहींची प्रकृती गंभीर आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी हा हल्ला ख्रिश्चनांवर हेतू परस्पर केल्याचा आरोप केलाय. तर पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केलेला असून हल्ल्याचं नेमकं कारण अजूनही अस्पष्ट. बुलोई चक्रवादळामुळे मध्य व्हिएतनाममध्ये जोरदार पाऊस आणि वादळी वारे वाहिले आणि त्यामुळे नऊ जणांचा मृत्यू झालाय. निनबिन प्रांतामध्ये सर्वाधिक सहा मृत्यू झालेले आहेत आणि या वादळामुळे रस्ते पाण्याखाली गेलेले असून घरांची आणि शाळांची छपरं सुद्धा उडून गेली आहेत. अनेक वीज खांब पडल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. दरम्यान सतरा मच्छीमार बेपत्ता असून त्यांचा शोध सुरू आहे. या वादळामुळे व्हिएतनाममधील तीन लाख सत्तेचाळीस हजार अधिक घरांमध्ये वीज पुरवठा खंडित झाला होता आणि यापूर्वी फिलिपाईन्समध्ये या वादळामुळे वीस लोकांचा मृत्यूही झाला. नेपाळनंतर आता पेरूमध्ये सुद्धा जेनझी तरुण रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालंय. भ्रष्टाचार, पेन्शन सुधारणा आणि आर्थिक असुरक्षिततेविरोधात राजधानी लिमा इथं हजारो जेनझीजनी निदर्शनं केली आहेत. सरकारने अठरा वर्षांवरील प्रत्येकासाठी पेन्शन योजना अनिवार्य केली आणि त्यामुळे संताप उसळल्याचं दिसतंय. नोकऱ्यांचा अभाव, संस्थांमधील भ्रष्टाचार आणि सक्तीच्या नियमांविरोधात तरुणांनी आवाज उठवलाय. पोलीस आणि निदर्शकांमध्ये तणाव निर्माण झालाय आणि त्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज आणि अश्रुधुरांचा वापर सुद्धा करावा लागलाय. विशेष म्हणजे या आंदोलनात तरुणांनी अनिमे वन या पात्राचं न्यायासाठी लढणारं प्रतीक म्हणून वापरलंय. पाकव्याप्त काश्मीरमध्ये सरकारविरोधी निदर्शनं चिघळलेली असून कोटली, रावळकोट आणि मुझफ्फराबादसह प्रमुख शहरांमध्ये आंदोलक रस्त्यावर उतरलेत. महागाई, बेरोजगारी आणि लष्कराच्या दडपशाही विरोधात लोकांमध्ये अजूनही संताप आहे. शनिवारी कोटली इथं पाकिस्तानी लष्कराने निदर्शकांवर गोळीबार केला आणि यावेळी आंदोलकांनी आम्ही तुमचं मरण आहोत अशा घोषणांनी लष्कराविरोधात रोषही व्यक्त केला. एएसीने अडतीस मागण्या मांडलेल्या असून वीज दर सवलत, स्थानिक हक्क आणि निर्वासित जागा रद्द करण्याची मागणी केली आहे. सरकारने इंटरनेट सुद्धा बंद केलेला असून पत्रकारांनी सुद्धा पीओकेमध्ये प्रवेश नाकारलेला आहे.
भारतामध्ये सक्रिय असलेल्या लॉरेन्स टोळीला कॅनडा देश सरकारने दहशतवादी संघटना घोषित केलंय. ही टोळी फक्त भारतातच नाही तर कॅनडामध्ये सुद्धा गुन्हे करते. कॅनडामध्ये हिंसाचार आणि दहशतवादाला कोणतंही स्थान नाहीये आणि विशेषतः ज्यांचा उद्देश एखाद्या विशिष्ट समुदायाला धमकावणं आहे. कॅनडाच्या फौजदारी संहितेनुसार लॉरेन्स टोळीला दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात आल्याची माहिती कॅनडाचे सार्वजनिक सुरक्षा मंत्री गॅरी यांनी दिली आहे. आणि त्यामुळे टोळीची कॅनडामधील कोणतीही मालमत्ता, वाहनं, पैसे इत्यादी गोठवता येणार आहे किंवा जप्त सुद्धा करता येईल. ट्रम्प प्रशासन युक्रेनला टोमहॉक क्षेपणास्त्र पुरवण्याचा विचार करत आहे अशी घोषणा अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हॅन्स यांनी केली आहे. टॉमहॉक क्षेपणास्त्रांची रेंज दोन हजार पाचशे किलोमीटर आहे. जर युक्रेनला हे क्षेपणास्त्र मिळाली तर ते रशियाची राजधानी मॉस्कोला लक्ष्य करू शकते. या करारावर अंतिम निर्णय अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प घेतील असं सुद्धा व्हॅन्स यांनी माध्यमांना सांगितलंय. आम्ही युरोपियन देशांकडून येणाऱ्या अनेक मागण्यांवर विचार करतोय. गेल्या आठवड्याभरात न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्रांच्या महासभेदरम्यान युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी अमेरिकेला टोमहॉक क्षेपणास्त्र पुरवण्याची मागणी केल्याची देखील व्हॅन्स यांनी म्हटलंय. अमेरिकेकडून परदेशी चित्रपटांवर शंभर टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा करण्यात आली आहे. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी सोमवारी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्रूथ सोशलवर ही घोषणा केलेली आहे. अमेरिकन चित्रपट उद्योग परदेशी कंपन्यांनी चोरला आहे आणि हे एखाद्या मुलाने चॉकलेट चोरल्यासारखं आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. ट्रम्प यांनी विशेषतः कॅलिफोर्नियाचा उल्लेख केला आणि जिथे हॉलिवूड लॉस एंजलिसमध्ये आहे. ते म्हणाले की कॅलिफोर्नियाचे कमकुवत सरकार आणि वाईट राज्यपालांनी राज्याचे सर्वात जास्त नुकसान केलंय. ही दीर्घकालीन आणि कधीही न संपणारी समस्या सोडवण्यासाठी ते अमेरिकेबाहेर बनवल्या जाणाऱ्या सर्व चित्रपटांवर शंभर टक्के कर लादतील असं सुद्धा ट्रम्प यांनी म्हटलंय. दोहा हल्ल्याबद्दल इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी कतारची माफी मागितली आहे. त्यांनी सोमवारी कतारचे पंतप्रधान अल थानी यांना फोन केला. नेतन्याहू यांनी ट्रम्प यांना सांगण्यावरून व्हाईट हाऊसमधून फोन केला. इस्रायली पंतप्रधान आज ट्रम्प यांना भेटण्याची भेटण्यासाठी अमेरिकेत आले आणि नऊ सप्टेंबर रोजी इस्रायली लष्कराने दोहा इथं हमास प्रमुख खलील अल हय्यास यांना लक्ष्य करून हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ते बचावले, परंतु कतारी अधिकाऱ्यासह इतर सहा जण ठार झाल्याची माहिती आहे. कतारच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन आणि त्यांच्या अधिकाऱ्यांच्या मृत्यूबद्दल नेतन्याहू यांनी खेद व्यक्त केलाय. तेल अवीवमध्ये अमेरिकन दूतावासासमोर लावलेल्या चित्र प्रदर्शनावरून वाद निर्माण झालाय. गाझा युद्धाविरोधात आयोजित प्रदर्शनात डोनाल्ड ट्रम्प आणि बेंजामिन नेतन्याहू यांची लांबलचक नाकं असलेली चित्र लावण्यात आली आणि त्याच्याखाली पुन्हा हसू नका असं सुद्धा लिहिण्यात आलं.
Brothers and sisters in arms and ओलिसांच्या कुटुंबियांनी हे चित्र प्रदर्शन भरवलेलं होतं. इस्रायलवरील आंतरराष्ट्रीय दबाव वाढत असतानाच नेतन्याहू आज ट्रम्प यांची भेट घेत आहेत आणि त्यामुळे युद्ध थांबवण्यासाठी ट्रम्प दबाव टाकणार का याकडे जगाचं लक्ष लागलंय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची वॉशिंग्टनमध्ये भेट होणार आहे. संयुक्त राष्ट्रांच्या बैठकीमध्ये गाझा युद्ध थांबवण्याची मागणी फेटाळली आणि त्यानंतर ही भेट होतीये. जुन्या मित्रांचं समर्थन कमी होत असताना नेतन्याहू सरकार अडचणीत आलंय आणि त्यामुळे ट्रम्प युद्ध थांबवण्यासाठी दबाव टाकणार का याकडे सुद्धा लक्ष लागलंय. नेतन्याहू यांनी फॉक्स न्यूजला ही मुलाखत दिली आणि त्यावेळी ट्रम्प यांचा खूप कौतुकही केलं. ट्रम्प हे स्वतंत्र आणि अमेरिकेच्या हितासाठी निर्णय घेणारे अद्भुत नेते आहेत असे गौरवोद्गार सुद्धा नेतन्याहू यांनी काढले. नेपाळचे माजी पंतप्रधान के पी शर्मा ओली, माजी गृहमंत्री रमेश लेखर यांच्यासह पाच जणांना काठमांडू सोडण्यात मनाई करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीश गौरी बहादूर कार्की यांच्या अध्यक्षतेखालील आयोगिक आयोगानं हा निर्णय घेतलेला आहे. जेनझी आंदोलनादरम्यान झालेल्या गोळीबाराची सध्या चौकशी सुरू असून याच अनुषंगाने हे पाऊल उचललं गेलंय. या नेत्यांचे पासपोर्ट सुद्धा निलंबित झालेले आहेत, निलंबित करण्यात आले आहेत. सरकार विरोधातील हिंसक आंदोलनात अनेकांचा मृत्यू झाल्यामुळे ही परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. चौकशीपूर्वी आरोपी नेत्यांनी देश सोडू नये यासाठी कारवाई केली गेली आहे. नेपाळचे माजी पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी अंतरिम सरकारवर गंभीर आरोप करत राजकीय वातावरण तापवलेलं आहे. मी देश सोडून कुठेही पळणार नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. न्यायिक आयोगाने ओली यांच्यासह पाच नेत्यांचे पासपोर्ट्स रद्द करून काठमांडू सोडण्यास बंदी घातली आणि त्यानंतर हा वाद चिघळला. ओली यांनी अंतरिम सरकार आणि पंतप्रधान सुशीला कार्की यांच्यावर राजकीय विरोधकांना लक्ष्य करत नेपाळला अस्थिर करण्याचा आरोप केलाय, तर सरकारवर अधिकृत विशेषाधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप करत आपण लोकशाही आणि संविधानासाठी लढा सुरू ठेवणार असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.